नमस्कार मित्रांनो, लेक लाडकी योजनेसंबंधी आपण माहिती घेणार आहोत. लेक लाडकी योजनेचा फॉर्म कसा भरायचा, याचे पैसे कधी आणि किती जमा होतात यासंबंधीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशनला ऑल ओव्हर सेट करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यामध्ये 1 एप्रिल 2023 नंतर जर तुमच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली असेल तर त्यासाठी तुम्हाला त्या मुलीच्या जन्मानंतर 1,01,000 रुपये मिळतात. ते 1,01,000 रुपये कसे मिळतात यासंबंधीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही येथे स्क्रीनशॉट चेक करू शकता. यामध्ये आपला पहिला हप्ता 5,000 रुपयेही जमा झालेला आहे. आपण मार्च महिन्यामध्ये हा फॉर्म भरलेला होता आणि शासनाकडून बजेट आल्यानंतर त्याचं बजेट जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या त्या मुलीच्या बँक खात्यावर हे पैसे पाठवले जातात. इथं तुम्ही चेक या योजनेला संपूर्ण शेवटपर्यंत तुम्हाला 1,01,000 रुपये मिळतात. यामध्ये पहिला जो हप्ता आहे तो 5,000 रुपयाचा मिळत असतो. इथं तुम्ही पाहू शकता, your account is credited with Rs 5,000 on 1/11/2025 आणि डिस्क्रिप्शन तुम्ही पाहू शकता, लेक लाडकी DPO. इथं 7:46 1/11/2025 रोजी हा आपला पहिला हप्ता जमा झालेला आहे. तर आता पाहूयात की तुम्हाला किती हप्ते मिळतात आणि याचा अर्ज कसा भरायचा असतो, अटी आणि शर्ती काय आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, राज्यात मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना मुलींना करणार लखपती. राज्यात मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राबवून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन त्यांचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे आणि मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. याचा लाभ कसा असेल पहा. पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारकास कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर 5,000 रुपये पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे तुमचा पहिला हप्ता मिळणार आहे. इयत्ता पहिलीत गेल्यानंतर 6,000 रुपये, सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, अकरावीत गेल्यानंतर 8,000 रुपये आणि वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. अशा रीतीने मुलीस एकूण 1,01,000 रुपये मिळणार आहेत. तर यासाठी पात्रता काय पहा. 1 एप्रिल 2023 नंतर कुटुंबात जन्मणाऱ्या एक अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा व एक मुलगी असल्यास दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगा आणि दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ घेता येतो. आता यासाठी अर्ज कसा भरायचा, अर्ज कुठे भरायचा, चला मग पूर्ण माहिती घेऊयात. तर या योजनेसाठी तुम्हाला हा ऑफलाईन फॉर्म अंगणवाडी सेविका यांच्याकडे भरून द्यायचा आहे. हा फॉर्म आहे, याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. 1, 2, त्यानंतर 3 आणि 4 पेजेसचा हा फॉर्म आहे. आता याला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत पहा. यामध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत पहा. लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला म्हणजे मुलीच्या जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे वडिलांचा नावाचा उत्पन्नाचा दाखला जो 1 लाखांपेक्षा कमी असावा, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला काढावा लागेल, लाभार्थ्याचे आधार कार्ड, म्हणजे मुलीचे आधार कार्ड तुम्हाला काढावे लागेल. जर तुम्ही प्रथम हप्त्यासाठी हा अर्ज करत असाल तर ही अट शिथिल आहे, म्हणजे तुम्ही आधार कार्ड काढलेलं नसेल मुलीचं तरी चालेल. पालकाचे आधार कार्ड लागणार आहे, आईचं आधार कार्ड लागणार आहे, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजे तुम्हाला मुलीचं आणि आईच्या नावाने एक जॉईंट अकाउंट उघडावे लागेल आणि ते बँक पासबुक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड लागणार आहे. त्यानंतर मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरता 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला म्हणून तुम्हाला मतदान ओळखपत्र लागणार आहे. संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजे बोनाफाईड जोडायचा आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वघोषणापत्र एवढी कागदपत्रे तुम्हाला जोडायची आहेत. तर पहिल्या हप्त्याच्या वेळेस तुम्हाला यामधील काहीच कागदपत्रे लागणार आहेत आणि ही कागदपत्रे तुम्हाला जोडून तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे, त्यांच्याकडे ऑफलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे, त्यावर त्यांचा सही आणि शिक्का घ्यायचा आहे. त्यानंतर तो फॉर्म ते ऑनलाईन करतील आणि ऑनलाईन तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर हे पैसे तुम्हाला मिळतील. आता यामध्ये अटी आणि शर्ती आपण पाहू. अंतर्गत खालील अटी आणि शर्ती त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये याप्रमाणे एकूण 1,01,000 एवढी रक्कम देण्यात येईल. यासाठी अटी आणि शर्ती तुम्ही पाहू शकता. ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्ही तिसऱ्या हप्त्यासाठी जर अर्ज भरत असाल, तुमची पहिली मुलगी जन्माला आली असेल आणि तिच्या तिसऱ्या हप्त्यासाठी तुम्ही अर्ज भरत असाल तर तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. आणि जर तुमची दुसरी मुलगी जन्माला आली असेल तर तिच्या दुसऱ्या हप्त्यासाठी तुम्हाला कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. मात्र त्यानंतर माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे अनिवार्य राहील. दिनांक 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र माता पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याचं बँक खातं महाराष्ट्र राज्यात असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. तर अशा प्रकारे ही लेक लाडकी योजना राबवली जाते. यासाठी तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो हा फॉर्म भरून त्याला आवश्यक असणारी कागदपत्रे जोडून तुमच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्यायचा आहे. तो फॉर्म त्या ऑफलाईन भरून त्यानंतर ऑनलाईन करतील, त्याची तुम्हाला पोहोचपावती देतील आणि त्यानंतर तुमच्या दिलेल्या बँक खात्यामध्ये अशा प्रकारे 5,000 रुपयाचा हा पहिला हप्ता जमा केला जाईल. पहिला हप्ता जमा झाल्यानंतर ज्यावेळेस तुमची मुलगी पहिलीमध्ये जाईल त्यावेळेस दुसऱ्या हप्त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे सेम अशाच प्रकारे. त्यानंतर तिसऱ्या हप्त्यासाठी, चौथ्या हप्त्यासाठी अशा प्रकारे एकूण तुम्हाला 1,01,000 रुपये मिळणार आहेत. तर असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. यामध्ये तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.